नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत सामान्य पण अतिशय प्रभावी वास्तू घटकावर, आरसा. होय, घरात असलेला आरसा फक्त सौंदर्य पाहण्यासाठी नसतो, तो तुमच्या घराच्या ऊर्जेवर, आरोग्यावर, संपत्तीवर आणि नात्यांवरही मोठा परिणाम करतो. हे ऐकून आश्चर्य वाटतंय ना? मग चला जाणून घेऊया वास्तुशास्त्र काय सांगतंय आरशाबाबत. आरसा म्हणजे केवळ प्रतिबिंब नाही, तर ऊर्जा प्रतिबिंबित करणारा स्रोत. वास्तुशास्त्रात आरसा ही एक अशी वस्तू आहे जी घरातली ऊर्जा शोषून पुन्हा परावर्तित करते. म्हणजेच जिथे सकारात्मक ऊर्जा आहे ती दुप्पट होऊ शकते, पण नकारात्मक ऊर्जा असेल तर तीही दुप्पट होऊन त्रासदायक होऊ शकते. घरात आरसा कुठे लावावा? पूर्व किंवा उत्तर दिशेला आरसा लावा. हे दिशा सूर्यप्रकाशाशी आणि सकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहेत. या दिशेला आरसा लावल्यास घरात ऊर्जा खेचली जाते आणि संपन्नता वाढते. भोजन कक्षात आरसा असेल तर संपत्ती वाढते. जेवताना अन्न आरशात दिसले तर घरात अन्न, धन, वैभव यांचा अभाव राहत नाही. आरसा खिडकीतून येणारा प्रकाश परावर्तित करू शकेल अशी जागा निवडा. यामुळे घरात नैसर्गिक प्रकाश वाढतो आणि सकारात्मकता टिकून राहते. घरात आरसा कुठे लावू नये? दक्षिण भिंतीवर आरसा लावू नका. दक्षिण दिशा मृत्यू, विवाद आणि करिअरमधील अडथळ्यांशी जोडलेली आहे. इथे आरसा असेल तर मानसिक अस्थिरता, भांडणं वाढू शकतात. आरसा बेडवर झोपताना चेहरा दाखवू नये. रात्री झोपताना तुमचं प्रतिबिंब आरशात दिसल्यास अशांती, भयानक स्वप्न, थकवा, मानसिक तणाव आणि जोडप्यांमध्ये वाद निर्माण होतो. देवघरात किंवा देवतांच्या समोर आरसा नको. हे वास्तुशास्त्राच्या आणि धार्मिक दृष्टिकोनातून अशुभ मानलं जातं. टॉयलेट दरवाजाच्या समोर आरसा नको. ही जागा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. आरसा त्या ऊर्जेचा परावर्तन करून घरात नकारात्मकता वाढवतो. आरशाची योग्य उंची व आकार. आरसा नेहमी इतक्या उंचीवर लावा की पूर्ण शरीर स्पष्ट दिसेल. तुटका किंवा धुसर आरसा घरात नको, तो अडथळा आणि अयोग्यता दर्शवतो. गोलाकार किंवा अष्टकोनी आरसे सौम्य ऊर्जा निर्माण करतात. धारदार कोन असलेले आरसे टाळा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आरशाचा उपयोग कसा करावा? घराच्या मुख्य दारासमोर आरसा नको, पण बाजूला असेल तर ऊर्जा अडवता येते. आर्थिक भरभराटीसाठी तिजोरीसमोर आरसा ठेवा, संपत्तीची ऊर्जा दुप्पट होते. फुलं, पाणी, निसर्गदृश्य यांचं प्रतिबिंब आरशात दिसत असेल तर घरात आनंद आणि ताजेपणा टिकतो. चुकीच्या आरशामुळे काय परिणाम होऊ शकतात? झोपेत व्यत्यय, नात्यांमध्ये ताणतणाव, मानसिक चंचलता, आर्थिक अपयश, अपघात किंवा आरोग्य समस्यांचा धोका. भावनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. आरसा फक्त वस्तू नाही, तो तुमचं अंतर्मनही परावर्तित करतो. जर घरात शांतता, प्रेम, प्रसन्नता असेल तर आरसा ते सगळं दुप्पट करतो. पण जर सतत कलह, तणाव आणि नकारात्मक भावना असतील तर आरसा तेच प्रतिबिंबित करत राहतो. म्हणूनच आरसा लावण्याआधी मनही स्वच्छ ठेवा. लोक काय म्हणतात? माझ्या बेडच्या समोर आरसा होता, झोप काही लागत नसे. वास्तुशास्त्रात वाचून तो हलवला आणि खरंच फरक जाणवला. तिजोरीसमोर आरसा ठेवला आणि काही महिन्यात उत्पन्न वाढलं, हे अनुभव खरे वाटले.
वास्तुशास्त्रातील आरशाचे उपाय आणि गूढ गोष्टी. साधं वाटणारा आरसा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने किती प्रभावी असतो हे फार थोड्यांना माहीत असतं. म्हणूनच आता आपण पाहूया काही प्रभावी उपाय आणि गूढ वास्तुशास्त्रीय गोष्टी. एक. आरशाच्या सहाय्याने पैशाचे आकर्षण वाढवा. जर तुमच्या घरात तिजोरी किंवा लॉकर पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला आहे, तर त्यासमोर आरसा लावल्यास पैशाचा संचित वाढतो. यामुळे आरशात त्या संपत्तीचे प्रतिबिंब तयार होते आणि याचा सकारात्मक परिणाम आर्थिक वाढीवर होतो. दोन. जेवणाच्या टेबल समोर आरसा सुखवृद्धीसाठी उत्तम. जर तुमचं जेवणाचं टेबल अशा ठिकाणी असेल जिथे आरशात पूर्ण टेबल आणि अन्न प्रतिबिंबित होतं, तर घरात समृद्धी आणि अन्नसंपन्नतेचा वास राहतो. तीन. आरशाच्या मदतीने निगेटिव्ह एनर्जी परावर्तित करा. घरात एखादं कोपऱ्यात सतत तणाव जाणवत असेल किंवा भांडणं होत असतील, तर त्या दिशेला आरसा लावल्यास नकारात्मक ऊर्जा परावर्तित होते आणि शांती निर्माण होते. चार. दिवाणखान्यात आरसा लावताना लक्ष ठेवा. आरसा इतका मोठा असावा की जे पाहुणे घरात येतात ते स्वतःला त्या आरशात पाहून प्रसन्न वाटू लागतील. पण हा आरसा मुख्य दरवाजाच्या समोर नसावा. पाच. आरशाच्या फ्रेमचाही असतो वास्तुशास्त्राशी संबंध. लोखंडी आरशाच्या फ्रेम्स टाळा. लाकडाची फ्रेम सकारात्मक ऊर्जा वाढवते. काळ्या किंवा निळ्या रंगाच्या फ्रेम्स शक्यतो टाळा. वास्तुदोष घडवणाऱ्या आरशांच्या चुका टाळाच. आरसा जर घरात तुटलेला असेल तर तो लगेच बदलावा, कारण तुटलेला आरसा दुर्भाग्याचे लक्षण मानला जातो. दोन आरसे एकमेकांसमोर ठेवले असतील तर ते सतत ऊर्जा परावर्तित करत राहतात, यामुळे घरात मानसिक अस्थिरता वाढू शकते. आरशात देवघर, तिजोरी किंवा झोपलेली व्यक्ती सतत प्रतिबिंबित होत असेल तर त्याचा नकारात्मक परिणाम शक्यतो टाळा. आरसा लावतानाही त्याचा कोन आणि उंची योग्य असणं महत्त्वाचं आहे. तो डोळ्याच्या पातळीवर असावा, फार उंच किंवा फार खाली नको. वास्तुशास्त्रानुसार घरात सौंदर्य आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी आरसा वापरण्याचे खास उपाय. फेंगशुई आणि वास्तुशास्त्र एकत्र. फेंगशुईनुसार आरसा पाण्याचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे उत्तर दिशा, जलतत्वाची दिशा आरशासाठी उत्तम मानली जाते. आरशाच्या सहाय्याने घर मोठं आणि खुलं वाटू द्या. छोट्या फ्लॅटमध्ये आरशांचा वापर भिंतींवर योग्य पद्धतीने केल्यास जागा मोठी आणि मोकळी वाटते, त्यामुळे मानसिकदृष्ट्या सौंदर्यवर्धन होते. घरात नकारात्मक विचार येत असतील तर एक उपाय करून पहा. घराच्या पश्चिम भिंतीवर एक सुशोभित आरसा लावा आणि समोर नेहमी प्रकाश असलेली दिव्याची ठेव ठेवावी. यामुळे अंधार, चिंता आणि नकारात्मकता दूर होते. आपल्या आयुष्यात आरसा फक्त चेहरा दाखवत नाही, तर तो आपल्या आत्मदर्शनासाठी एक साधन होऊ शकतो. जेव्हा आपण स्वतःला आरशात पाहतो तेव्हा फक्त चेहरा दिसतोच, पण आपल्या विचारांचं प्रतिबिंबही जाणवतं. म्हणून घरात आरसा ठेवताना भावनिक पातळीवरही स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा आरशात प्रेम, समाधान आणि आनंदाचं प्रतिबिंब पडतं, तेव्हा तो आरसा तुमच्या घरात सौख्य आणि समाधान घेऊन येतो.